पांढऱ्या कलरमध्ये बैल आले मित्रांनो कामठा बैल बाजारात. दाती किती आहेत मामा?
4 6.
4-6 दाती गोरे आहेत मित्रांनो, बघून घ्या. कपाळाला टिकले, अंगाला बघा एक नंबर आहेत. खांदी शिंगोटी, बांड्या कलरमध्ये बैल आहेत. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता. शिंगोटी बघा, मागची साईड बघून घ्या. एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत बांड्या कलरमध्ये, एकदम शाहू. कामाल मामा,
कामाला का हलायला लावून
कामाल कशालाही लावून घ्या, शेतातल्या कोणत्याही कामाला. पाय बघू शकता पुढचे. कामठा बैल बाजारात एक नंबरचा जोड आलेला आहे. काय सांगले मामा याचे?
1.75.
1.75 सांगले मित्रांनो. कमी जास्त होतील ना मामा? कमी जास्त होतील. आपलं नाव सांगा मामा एकदा.
प्रल्हाद बापूराव कदम, मार्लेगाव,
मार्लेगाव. तालुका कोणता आपला?
हदगाव.
हातगाव तालुक्यातले बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. भाऊ आपला नंबर सांगा ना एकदा.
75 59 27 54 94.
हां, 53 54 94 मित्रांनो, 1.75 सांगले.
54 94.
एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत, बघू शकता. बांड्या कलरमध्ये. कुणी इच्छुक असाल तर त्यांचा नाव नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम गरीब मोठ्या मापाचे, एकदम शाहू पांढऱ्या कलरमध्ये आहेत मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी, एकदम शाहू. दात किती आहेत मामा?
दोन दोन तास होते.
दोन दोन दात. काय सांगली मामा?
1.75.
1.75. कामाल
आम्हाला नंबर का
कामाल बघा मित्रांनो, नंबर एकात. शेतातल्या कोणत्याही कामाला लावा. एक किती म्हणले मामा?
75.
1.75 सांगले. दाती किती आहेत?
दोन दोन तास.
दोन दोन दात वासर आहेत मित्रांनो, लाल कलरमध्ये, एक नंबर क्वालिटी, बघून घ्या. मोठ्या मापाचे बैल आहेत. मागचे पाय बघून घ्या, एक नंबर क्वालिटी आहे. एकसारखे शिंगुटे, एकसारखे खांदे, एकसारखी हाईट. कुणी इच्छुक असाल तर मामाचा नंबर घेतो, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. लाल कलरमध्ये गोरे आहेत. लाल कंधारमध्ये येतात का गावरान? लाल कंधारमध्ये येतात मित्रांनो. आपला नंबर सांगा मामा एकदा.
98 60 38 73 89.
98 60 38 73 89.
89.
एक नंबर क्वालिटीचे वासर आहेत मित्रांनो. कुणी इच्छुक असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. चांगले भेज 80,000. दाती कशी आहेत?
दाती अवदात आहे एक, दोन दात.
अवदात दोन दात गोरे आहेत मित्रांनो, बघू शकता. पाय बघून घ्या, एक नंबर क्वालिटी, एक सारखी हाईट. 80 सांगली का भाई?
हो, 80 80.
कामाला लावली का?
कामाला लावली आता बकरा यायला.
कच्च्या कामाला लावली मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे वासर आहेत, बघून घ्या. एकदम शाहू, लाल कलरमध्ये लाल कंधार आहेत. 80,000 सांगले, कमी जास्त होतील. भैया नाव सांगतो.
वैभव सोळंके, निवळा.
Mobile number?
9370585441.
80,000 सांगले मित्रांनो, कमी जास्त होतील ना भैया?
हो, कमी जास्त होती.
कमी जास्त होतील. बघा, कच्च्या कामाला लावलेले आहेत, नवीन वासर आहेत. कोणी इच्छुक असेल तर भैयाला कॉन्टॅक्ट करू शकता. चार चार वासर आहेत मित्रांनो, बघून घ्या, नवीन तोडचे. किती सांगले मामा याचे? किती सांगले? 21 सांगले मित्रांनो. दाते किती आहेत? चार चार दात वासर आहेत मित्रांनो, बघू शकता. लाल कंधारमध्ये आहेत का मामा हे? का गावरान? लाल कंधारमध्ये आहेत, लाल कलर. पाय बघून घ्या, एक सारखी हाईट, एक सारखी शिंगोटी. मामा नाव सांगा आपलं.
संभाजी भगवान टेकाळे.
Mobile number?
9881 03 4994.
हा. हा. 4994. दात बघून घ्या मित्रांनो, सहा सहा दात आहेत. एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. कोणी इच्छुक असेल त्यांचं नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. कामठा बाजार. आता किती आहेत भाऊ हे?
अवधात आहे.
अवदात वासर आहेत मित्रांनो, बघू शकता. गावरांमध्ये येतात ना?
हा.
गावरांमध्ये काळा कलर आहे गावरांमध्ये.
हा, गावरानमध्ये.
किती सांगली भाऊ याची?
हा, 80,000.
किती सांगली याची? 80,000 सांगली मित्रांनो. कामाल कामाल कसे आहेत?
मागली होती घरी. आम्हाला गाडीला लावले तर.
कच्च्या कामाला लावलेले आहेत मित्रांनो, बघू शकता.
हो ना, मग सांभाळायची आहेत ना.
एक नंबर क्वालिटी गावरांमध्ये, काळा कलर. हो, घेतो घेतो. काळा कलर आहे गावरांमध्ये. कुणी इच्छुक असाल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. कामठा बैल बाजार. काळ्या कलरमध्ये बैल आहेत. हो, नाव सांग ना आपलं एकदा.
संतोष कंठाळे ना.
Mobile number?
8459038253.
8253. कुणी इच्छुक असेल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. गावरांमध्ये आहेत गोरे, एक नंबर क्वालिटीचे.
काय सांगली भाऊ याची?
1.20 सांगितले.
1.20. दाती कशी आती?
दोन दोन दात.
दोन दोन दात वासर आहेत मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी, लाल कलर. कामाला कसे आहेत भाऊ हे?
आम्हाला कसे आणा, उभाटे आणा, कसे आणा.
शेतातल्या कोणत्याही कामाला लावा, गॅरंटी फुल. काय सांगले म्हणले भाऊ याचे?
1.20.
1.20 चांगले. कमी जास्त होतील ना?
हो, कमी जास्त होतील.
कमी जास्त होतील मित्रांनो, बघू शकता. लाल लाल कलरमध्ये आहेत, फुल तयारीची आहेत, एक नंबर क्वालिटी. कुणी इच्छुक असाल त्यांचा नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. भाऊ आपलं नाव सांगा.
शुभम घुगे.
शुभम घुगे. इकडे मोबाईल नंबर सांगा आपला.
8010415451.
5451. कोणी इच्छुक असेल तर भैयाला कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत त्यांच्याकडे. शेतकरी का व्यापारी भाऊ? कलरमध्ये बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. मामा दाती किती आहे ते?
6.
सहा दाती का? सहा दाती बैल आहेत मित्रांनो, बघू शकता.
कमाल आहे, आजकाल लावून घ्या.
कामाला शेतातल्या कोणत्याही कामाला लावा म्हणायत मामा. किती सांगले मामा याचे?
1.50.
1.50 सांगले मित्रांनो. जांभळ्या कलरमध्ये बैल आहेत, कमी जास्त होतील म्हणायत बैठकीत बसल्यावर. पाय बघून घ्या. मोठ्या मापाचे बैल आहेत ते, एकदम शाहू, एकदम शाहू मोठ्या मापाचे बैल आहेत मित्रांनो. कुणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. जांभळ्या कलरमध्ये,
नाही अवधार पाय मारी
जांभळ्या कलरमध्ये बैल आहेत मित्रांनो, बघू शकता.
जरा लाईन लावा.
1,50,000 सांगले, कमी जास्त होतील म्हणाले. एकसारखी शिंगोटी, एकसारखी हाईट. मामा आपला नंबर सांगा ना एकदा.
960 4 60 91 55.
960 04 60 91 55. 1.50 म्हणले का मामा?
1.50.
कमी जास्त होतील ना?
होतील ना.
सौद्याला बसल्यावर कमी जास्त होतील मित्रांनो. जांभळ्या कलरमध्ये गावरानमध्ये येत नाही, प्युअर गावरानमध्ये आहेत बैल मित्रांनो, बघू शकता.
गावरान येत हो. कोण्या गावचं?
भाऊ
यायचे भाई 50.
50,000. दाती अवदात.
आवतात आवतात.
किती महिन्याची वासरात?
भाई दीड दीड वर्षाचे.
दीड दीड वर्षाचे वासर आहेत मित्रांनो. लाल कंधारमध्ये येतात ना भाऊ?
ते गावरान गावरान.
गावरानमध्ये. काय सांगले याचे? 50 का?
50 50.
50,000 सांगले मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी, लाल कलरमध्ये आहेत, गावरान आहेत म्हणाले. 50,000 सांगलेत. भाऊ आपलं नाव सांगा.
Prabhakar Umesh Jadhav.
Mobile number.
832943.
47 48.
तर मित्रांनो, कोणी इच्छुक असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीची वासरं आहेत लाल कलरमध्ये. 50,000 सांगलीत, कमी जास्त होतील ना भाऊ? काय सांगले भाऊ याची?
त्याचे काका 1.5 सांगायलो.
1.5 सांगायले. दाताला कशी आहे ती?
चार चार.
चार चार दातात मित्रांनो. 1.5 सांगली. हरण्या मोर्या कलरमध्ये बैल आहेत. चार चार दात, एकच नंबर क्वालिटी. कामठा बैल बाजार. कमी जास्त होतील ना भैया?
हा, होतील कमी जास्त.
मोर्या कलरमध्ये आहेत, बघू शकता मित्रांनो. 1.5 म्हणले का किती?
हा,
1.5. आपलं नाव सांगा एकदा.
हो, हे यांचे समदे बी ढोर.
सांगा नाव आपलं,
Suresh
पूर्ण नाव,
Gulabi Suresh Pawar.
Mobile number.
Mobile number
9529 4135 69.
हां हां 59. हा टाकायचं राहिलं मामा. मोर्या कलरमध्ये आहेत मित्रांनो, बघू शकता. ते अंगावर जाते. काय सांगले याची? 1.20 सांगले मित्रांनो. दाती किती आहेत मामा हे? सहा सहा दाती आहेत. मोऱ्या कलरमध्ये, मोरा लाल कलर.
लावून घ्या.
कामाला लावून घ्या शेतातल्या कोणत्याही कामाला. मोऱ्या कलरमध्ये आहेत मित्रांनो. पवार यांच्या दावणीचे आहेत काय? पवार यांच्या दावणीचे आहेत मित्रांनो. कधी आले त्यांच्या दावणीला भेट देऊ शकता. एक नंबर क्वालिटीची बैल असतात. किती सांगले यायचे?
21.
21 सांगले. कमी जास्त होतील ना मामा?
हो.
कमी जास्त होतील. हे कोणाचे आहेत?
टाकले.
काय सांगले भाऊ याचे?
1.40.
1.40. दाती किती आहे ती?
6 6.
जांभळ्या कलरमध्ये आहेत मित्रांनो. सहा सहा दाती बैल.
काय सांगले याचे?
1.40 सांगलेत. मागची साईड बघून घ्या. एक नंबर टॉप क्वालिटीचे बैल आहेत. 1.40 सांगलेत. 1.40 सांगलेत यायचे, कमी जास्त होतील. एक नंबरचे बैल आहेत. तुम्ही इच्छुक असाल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. यायची काय सांगले भाऊ?
95.
95. दाती किती आधी?
दाती आली.
दाती आले का? कमी जास्त होतील ना?
हो.
ठीक. बारक्या इकडे दुसरे कोणते आहेत आपले?
सगळी जाऊन आपली.
दावणच आहे का? यायची काय सांगले? यायची काय सांगले हो भाऊ?
कोणत्याची?
यायचे 1.5.
त्याची 1.5.
दाती किती आधी?
2 2.
दोन दोन दात वासर आहेत मित्रांनो. 1,05,000 सांगले. कमी जास्त होतील ना भाऊ?
हो.
ठीक. हे आपलेच आहेत का?
हो.
यायची काय सांगले?
त्याची 21.
21. दाती किती आहे?
2 4.
दोन चार दात आहेत मित्रांनो. 1,20,000 सांगले. कमी जास्त होतील ना भाऊ?
हो.
आपलं नाव सांगा.
Omkar Ashok Rankam.
Mobile number.
8329105648.
ठीक आहे. कोणी इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता. बाप बाजूला जरा. बाप पुराणी लावतात काय मला? लाल कलरमध्ये आहेत मित्रांनो. एक नंबर क्वालिटी.
बरं, आलो आलो.
कोणी इच्छुक असेल त्यांच्या दावणीला भेट देऊ शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे बैल असतात. पवार यांची दावण आहे.
कामठा बैल बाजार. एक नंबर क्वालिटीचे बैल असतात गावरांमध्ये. यायचे किती सांगले?
कोणत्याची?
यायचे 1.10.
1 10.
यायचे भाऊ?
1 20.
1.20. आणि हे 1.5.
1 5.
हे किती आहेत दाती? दाती आली. हे सहा सहा दाती, 1.5.
6 6.
आणि हे किती आहेत दाती?
6 6.
सहा सहा दाती आहेत मित्रांनो. कुणी इच्छुक असेल तर पवार यांच्या दावणीला भेट द्या मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची गावरान बैल असतात. कोणीकडे वळता बघा मित्रांनो, लाल कलरमध्ये बैल आहेत. एक नंबर क्वालिटी, एक सारखी शिंग. खिल्लारे यांच्या दावणीचे गोरे आहेत हे. काय दाती आहेत भाऊ? 4-6 दाती आहेत मित्रांनो. काय सांगले याची?
1.35.
1.35 लाल कलरमध्ये आहेत मित्रांनो. एक नंबर क्वालिटी. कामाल कामाल फुल खात्री, शेतातल्या कोणत्याही कामाला लावा मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत गावरानीमध्ये, लाल कलर. कुणी इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता यांना. खिलारी आहेत ना भाऊ? खिलारे, खिलारे यांची दावण आहे मित्रांनो. एक नंबर गॅरंटीचे बैल असतात त्यांच्या दावणीला. कधी आले त्यांच्या दावणीला भेट द्या. कामठा येथील बैल बाजार. घ्या तिकडे भाऊ. अजून वा. किती सांगले याचे?
1.40.
1.40 सांगली मित्रांनो, कमी जास्त होतील. लय आग आहे या बैलात, लय करंट आहे.
कामाची खात्री उभं लावून देतो गाड्या.
कामाची फुल गॅरंटी म्हणाय. बांड्या कलरचे बैल आहेत मित्रांनो. दाती किती आहेत भाऊ?
4-6.
4-6 दाती आहेत बांड्या कलरमध्ये. कामाची फुल गॅरंटी.
हो.
काय सांगले भाऊ याचे?
1.60.
1.60 सांगले. एकदम शाहू बैल आहेत मित्रांनो. कलर बघून घ्या बांड्या कलरमध्ये. भाऊ आपलं नाव सांगा एकदा. नाव सांगा एकदा.
शुभम खिलारी.
Mobile number हे कोण
7972 45 92 88.
किती म्हणले यायचे?
1.60.
1.60 सांगले मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. खिल्लारी यांची दावण असते कामठा बैल बाजारात नेहमी.